नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube चॅनलला, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. आज आपण फक्त 5 मिनिटात अपूर्णांकांचा लहान मोठेपणा बघणार आहेत. 5 मिनिटं म्हणजे लगेच टाइम लावून बघायचं नाही. 5चे 6 मिनिटं पण होतील रे भाऊ, 5चे 7 मिनिटं पण होतील, पण 5च मिनिटाचा विषय नीट बघायचं. बघा, 15/8, 11/8, 7/8, 17/8. अपूर्णांक म्हणजे काय? अपूर्णांक म्हणजे मास्तर याचं वाचन 15/8, याचं वाचन असतं 11/8, याचं वाचन 7/8, याचं वाचन 17/8. याच्यापैकी मोठा कोण, छोटा कोण? जर मी तुम्हाला म्हणलं एक संख्या 5 आहे, दुसरी 10 आहे, तिसरी 13 आहे, चौथी 14 आहे, मोठी कोण? तडकन सांगशाल 14, लहानी कोण? लगेच म्हणशाल 5. अरे पण इथं ओळखावं लागेल ना. मग हा टाईप 1 आहे, टाईप 1 आहे. इथं मी लिहितोय छेद समान, छेद समान, सगळ्या ठिकाणी 8 8 8 8 8 आहे. सिंपल, खतम. मोठ्याला मोठा, छोट्याला छोटा. कोण आहे मोठा? 15 मोठा, 11 मोठा, 7 मोठा का 17 मोठा? 17 मोठा. म्हणजेच गुरुजी इथे मोठा अपूर्णांक आहे 17/8 हा मोठा. समजते? मग लहान कोण? जो लहान 7/8, 7 लहान दिसतंय गुरुजी, हा अपूर्णांक आहे लहान, बरोबर. मग टाईप 1 मध्ये काय? छेद समान, छेद समान, मोठ्याला मोठा, छोट्याला छोटा. टाईप 2 काय? हे काय प्रश्न दुसरा, कोण समान? सर इथं वरचे लोक समान. वरचे लोक म्हणजे कोणते? वरचे लोक म्हणजे कोणते? अंश समान, अंश समान. अंश समान असेल तर उलट, मोठ्याला छोटा, छोट्याला मोठा, मोठ्याला छोटा, छोट्याला मोठा. जो दिसायला मोठा 5 11 3 2, कोण आहे मोठा दिसायला? 11. हा दिसायला मोठा आहे, हा दिसायला मोठा आहे, म्हणून हा कसा लहान. समजतंय? त्याच्यानंतर इथं 2 बघा, 2 लहान आहे दिसायला, मग त्याच्या उलट, लहानाच्या उलट काय? हा मोठा. पटतंय? टाईप 1 काय? छेद समान, बडे को बडा, छोटे को छोटा, मोठे को मोठा, छोटे को छोटा. टाईप सेकंड काय? जो मोठा वो छोटा, जो छोटा वो मोठा. समजलं? Yes or no? Yes. चालायचं पुढं. चलो पुढचा टाईप काय मग सर? नीट बघा. चला प्रश्न तिसरा सगळ्याला दिसतोय, बॉक्स करतो त्याला. चलो बॉक्स करतोय, दिसला सगळ्याला? सर प्रश्न दिसला आम्हाला, 8/11 आहे. त्याच्यानंतर सर तिथे असं आहे की 7/10 आहे, 13/16 आहे, 4/7 आहे. मग आता काय करायचं? तुम्हाला सांगतो मी की परीक्षेत गेलं की मी जे टाईप शिकवतोय त्या टाईपमध्ये हे प्रश्न आपले बसतात का बघायचं. आता जो टाईप मी सांगणार आहे त्या टाईपची खासियत काय माहिती आहे? त्या टाईपची खासियत छेद मोठा, छेद मोठा कुणापेक्षा? कुणापेक्षा? अंशापेक्षा. आता पहिलं वाचन करा, 8 छेद 11, 8 छेद 11 म्हणजे कोण मोठा? 11 मोठा. 7 छेद 10 कोण मोठा? 10 मोठा. 13 छेद 16 कोण मोठा? 16 मोठा. 4 छेद 7 कोण मोठा? 7 मोठा. म्हणजे छेद मोठा आहे सर, करेक्ट आहे. मग छेद मोठा आहे पण खासियत काय सर? खासियत अशी की 8त 3 मिळवले 11, 7त 3 मिळवले 10, 13त 3 मिळवले 16, 4त 3 मिळवले 7. म्हणजे छेद मोठा आहे सर, छेद मोठा आहे आणि फरक कसा आहे? समान. फरक समान, बरोबर. गणिताच्या भाषेत छेद मोठाला छेदाधिक म्हणतात, छेद मोठाला छेदाधिक म्हणतात आणि फरक समान आहे. दिसतोय फरक समान सगळ्या ठिकाणी? Yes or no? Yes. फरक समान, छेद मोठा. मग आता काय करायचं? परत तेच टाईप 1 मध्ये जे पाहिलं, मोठ्याला मोठा, छोट्याला छोटा, मोठ्याला मोठा, छोट्याला छोटा. मग मला सांगा दिसायला कोण आहे मोठा? 8 11 मोठा आहे का? नाही. 13 16 हा मोठा आहे दिसायला, म्हणजेच हा तुमचा मोठा. पटतंय? मग छोट्याला छोटा कोण आहे छोटा दिसायला? 4 आणि 7 आहे का छोटा? Yes or no? Yes sir. मग 4 7 काय छोटा. समजतंय? म्हणजे टाईप 1 मध्ये होतं छेद समान, मोठ्याला मोठा छोट्याला छोटा. त्याच्यानंतर आता या टाईपमध्ये छेद मोठा आहे सर, पण त्यांच्यामधला फरक समान आहे, म्हणून मोठ्याला मोठा छोट्याला छोटा. हे झालं क्लिअर. पुढचा टाईप थोडा चेंज केला, चेंज नाही केला, तोच आहे, तोच आहे. मला सांगा 15 आणि 19 फरक कितीचा? 4चा. 11 आणि 15 फरक कितीचा? 4चा. 13 आणि 17 फरक कितीचा? 4चा. 17 आणि 21 फरक कितीचा? 4चा. म्हणजेच काय मोठा? छेद मोठा, छेद मोठा, फरक कसा? समान. छेद मोठा फरक समान, मोठ्याला मोठा छोट्याला छोटा. सांगा मग कोण आहे मोठा? सर 17 21 हा झाला मोठा. आणि कोण आहे छोटा? 11 15 हा झाला छोटा. खतम, उत्तर आलं. बडे को बडा छोटे को छोटा. कधी? छेद मोठा आणि फरक समान, फरक समान. पटलं? Yes or no? Yes. मग आता पुढचा टाईप काय सर? याच्या उलट, याच्या उलट अंश मोठा. बघा आहे का अंश मोठा? सर आहे मोठा. अंश मोठा आहे का? येस सर आहे मोठा. अंश मोठा आहे का? आहे सर मोठा. अंश मोठा आहे का? आहे सर मोठा. मग इथं काय लिहू? इथं सर अंश मोठा आणि फरक समान.
अंश मोठा फरक समान. सर 5त 3 मिळवले 8, 7त 3 मिळवले 10, 11त 3 मिळवले 14, 13त 3 मिळवले 16. म्हणजे मोठ्याला जे आहे म्हणजे आपली जी अट आहे अंश मोठा आणि काय फरक समान. मागे छेद मोठा होता फरक समान होता. जेव्हा छेद मोठा होता तेव्हा मोठ्याला मोठा छोट्याला छोटा. इथं अंश मोठा फरक समान उलट. जो दिखने को बडा है वह छोटा है, जो मोठा वो छोटा. म्हणजे दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. मग तसंच करायचं. दिसायला मोठा कोण दिसतोय 16/13 असं वाटतं लई मोठा माणूस आहे, पण मोठा लिहायचं नाही, त्याला म्हणायचं भाऊ तू मोठा तू लहान, बरोबर, तू लहान. परत इथं दिसायला लहान, मूर्ती लहान कीर्ती महान. दिसायला लहान कोण आहे? 8/5, मूर्ती लहान कीर्ती महान. हा कोण आहे? लहान. करेक्ट आहे. आता हा लहान आहे दिसायला, यस लहान आहे, तर मग लहान उत्तर नाही, तुमचं उत्तर काय? मोठा. मूर्ती लहान कीर्ती महान, उलट उलट, समजतंय? जो दिसायला मोठा तो लहान, जो दिसायला लहान तो मोठा. करेक्ट. चला पुढचं उदाहरण पहा बरं. मला सांगा तसंच आहे का? Yes sir. 17 4 मिळवले 21, 11 4 मिळवले सर 15, 5 4 मिळवले सर 9, 7 4 मिळवले सर 11. सर इथं काय आहे? कोण मोठा आहे? अंश मोठा आहे. यस, अंश मोठा आहे आणि फरक समान. अंश मोठा आणि फरक समान आहे, बरोबर आहे. 17 4 21, 11 4 15, 5 4 9, 7 4 11. बडे को बडा नहीं भाई, जो मोठा वो छोटा. मूर्ती लहान कीर्ती महान. कोण दिसतोय लहान? कोण दिसतोय लहान? 9/5 लहान, म्हणजेच हा काय मोठा. करेक्ट. आणि मोठा कोण? दिसायला मोठा 21/17. नाव मोठे लक्षण खोटे, नाव मोठे लक्षण खोटे. दिसायला मोठा हा कसा लहान, हा कसा लहान. समजते? Yes or no? Yes. मग टाईप 1 पण काय होता? छेद शब्द होता, छेद समान. टाईप 3 होता छेदाधिक. तुम्हाला हे टाईप जे आहेत मी याच्यासाठी सांगितले की परीक्षेमध्ये भला मोठा प्रश्न आला, बरोबर, 99/100, त्याच्यानंतर 101/102, त्याच्यानंतर 105/106 आणि 111/112. ओळखा कोण लहान कोण मोठा. तर अशा वेळेस ह्या टेक्निक वापरायच्या आहेत. समजलं? Yes or no? Yes. Register घेऊन बसायचं, तसंच येऊन नाही बसायचं. क्लिअर? आता तुमच्या डोक्यात जे प्रश्न आहेत, सर मग कोणत्याच टाईपने मध्ये बसलो नाही मग आम्ही काय करायचं, तर पुढचं उदाहरण त्याच्यासाठीच आहे. बघा सगळ्यात पहिले परीक्षेमध्ये हा प्रश्न तुमच्या समोर आला की तुमचं काम एकच काय की टाईप 1 मध्ये हा बसतो का? टाईप 1 काय शिकवला? छेद समान. छेद समान आहे का? नाहीये. टाईप सेकंड काय शिकवला? अंश समान. अंश समान आहे का? नाहीये. टाईप थर्ड काय शिकवला? छेद अधिक, छेद मोठा. सर सगळ्या ठिकाणी छेद मोठा आहे बरं का. अरे पण छेद मोठा असून फायदा नाही, फरक समान हवा. फरक समान आहे का? 3त 2 मिळवले 5, एकात 3 मिळवले 4. नाहीये फरक समान, नाहीये फरक समान. मग काय करायचं आता? मी सांगतो तसं करा. सगळ्यात पहिले ही जी टेक्निक मी तुम्हाला सांगतोय ना, ही छेदाधिकसाठी वापरायची कायम. छेदाधिक ही टेक्निक तुम्हाला कुठंच भेटणार नाही मार्केटमध्ये, एकदम नवी, कारण मास्तर ट्रेंडिंगला आहे. ओके, देखो छेदाधिक, छेद मोठा असेल तर ही टेक्निक वापरायची. काय करायचं? सगळ्यात पहिले या 3त आणि 5त फरक कितीचा आहे? 2चा. 1त आणि 4त फरक कितीचा आहे? 3चा. 5त आणि 9त फरक कितीचा आहे? 4चा. आणि 2त आणि 5त फरक कितीचा आहे? 3चा. पटतंय का? मग आता काय करायचं सर? नीट बघा. पोटात रेष, पोटात रेष, पोटात रेष, पोटात रेष. 4 अपूर्णांकासाठी 4 रेषा. रेषेच्या खाली काय लिहायचं? जो फरक आहे, इकडचा 2, इथला 3, इथला 4 आणि इथला किती? 3. फरक लिहिला खाली. आता अंशामध्ये काय लिहायचं? तर जो अंश आहे का प्रत्येकाचा तो लिहायचा, पण त्याला 0 द्यायचा. 30, इथला 1 आहे याला एक 0 द्या, इथला 5 आहे याला एक 0 द्या, इथला 2 आहे याला एक 0 द्या. करेक्ट आहे? मग चला बरं, बे एक बे, बे 15 30, 3 1 3, 3 त्रिक 9, परत 4 1 4, 4 1 4. पॉईंट नंतर उत्तर काढायचं नाही, जेवढं शक्य तेवढंच काढायचं. 4 1 4, उरला 1, एकाचे झाले 10, 4 2 8. भागाकार करतोय आपण. 3 1 3, 3 सक 18, तेवढंच करायचं. मग आलेले उत्तर पहा बरं. सर पहिल्याच उत्तर 15 आलं, दुसऱ्याचं 3 आलं, तिसऱ्याचं 12 आलं, चौथ्याचं 6 आलं. यांच्यात आम्हाला लहान मोठेपणा लगेच समजतोय. सांगा मग कोण आहे मोठा? 15 उत्तर मोठं. कुणाचं? 3/5चं, म्हणजेच 3/5 मोठा. करेक्ट. आणि त्यानंतर 3 हे उत्तर कुणाचं? 1/4चं, म्हणजे 1/4 काय? 1/4 लहान. झालं झालं, उत्तर आलं. सर पहिल्या ह्याच्यातलेच हँग झालं, ताण नका घेऊ, पुढचं मी समजून सांगतो. हे कळालं? स्क्रीनशॉट काढून घ्यायचं आहे. चल नेक्स्ट. सगळ्यात पहिले ओळख. सर ओळख काय? छेदाधिकसाठी ही टेक्निक वापरायची, बरोबर आहे सर. छेदाधिक आहे बरं का सगळं. चला लिहिलं छेदाधिक पहिलं. मग काय करायचं? जो फरक आहे 3चा पोटात रेष खाली 3, फरक आहे सर 3चा पोटात रेष खाली 3, फरक आहे सर 5चा पोटात रेष खाली 5, फरक आहे सर 2चा पोटात रेष खाली 2, जो फरक आहे तो खाली. आता काय करायचं माहिती तुम्हाला, अंश लिहायचे पण त्याला 0 लावायचा. पहिल्याचा अंश 1, 1 0 लावा, दुसऱ्याचा अंश 2, 1 0 लावा, तिसऱ्याचा अंश 2, 1 0 लावा, चौथ्याचा अंश 7, 1 0 लावा. लावलेत. मग आता सोडवा बरं. 3 1 3, 3 त्रिक 9, 3 1 3, 3 सका 18, 5 1 5, 5 चौक 20, सर बे एक बे, बे 35 70 झालं ना भाऊ. कोण आहे 3 6 4 आणि 35 याच्यापैकी कोण आहे मोठं? 35. म्हणजेच मोठा कोण? 35 कोणाचं उत्तर? 7/9चं. 7/9 काय मोठा, समजतंय? आणि 3 उत्तर सगळ्यात लहान आहे कुणाचं? 1/4चं, म्हणजे 1/4 काय लहान, बरोबर आहे. परीक्षेमध्ये जर चढता क्रम बी विचारला तर मग लहानाकडून मोठ्याकडे जायचं, उतरता क्रम विचारला तर मोठ्याकडून लहानाकडे जायचं, करेक्ट. अजून काही महाशय यायच्या डोक्यात काय आलं असेल मला माहिती ना सर, मग इथं 3 आणि इथं बी 3 आलं, मग तर मग 3च्या पुढं एक घर शिल्लक सोडायचं, पॉईंट द्यायचा. जर सारखे उत्तर आले ना तर उत्तर थोडं पॉईंटमध्ये काढायचं. पॉईंटमध्ये कसं काढायचं सर? तर मग शेवटचे दोन उदाहरणं त्याच्यासाठीच आहे, कारण शेवटचे दोन उदाहरणं या टाईपमध्ये बसत नाही. हे छेदाधिकला हा फंडा बिलकुल वापरायचा डोळे झाकून. पण आता पुढचा टाईप कसा तर बघा, शेवटचा टाईप आहे अंशाधिक अंश मोठा. मग काय करायचं तुम्हाला तर माहिती आहे, भागाकाराची क्रिया करायची. भागाकार किती सोपा आहे, कारण तुम्हाला आता माहिती आहे, कारण गणिताचे बेसिक कॅल्क्युलेशन म्हणजे बेसिक कॅल्क्युलेशन मूलभूत क्रिया हा गणिताचा आत्मा आहे, मी नेहमी सांगत असतो. मग तुम्हाला जर बघायचा असेल हा आत्मा तर आरंभ 1.0 हा कोर्स पण लॉन्च केलेला आहे, ज्याची लिंक तर सगळ्याला पाठच झालेली, कुठं असते आपली बायोमध्ये, तो जाऊन घ्यायचा आहे ज्याला कळत नाही, ज्याला कळतं त्याने नीट पाहायचं. कसं? 5 1 5, 5 1 5, नवामधून 5 गेला, उरले 4, 4चे 40, 5 8 40, बरोबर. पॉईंटमध्ये उत्तर काढायचं बरं का. बघा 8 1 8, 8 0 0 पॉईंट, साताचे किती झाले 70, मग 8 7 56, 8 8 64, पॉईंट नंतर 2 अंक उत्तर काढायचे. 70 मधनं 64 गेले, उरले 6, 6चे 60, परत 8 7 56. परत चला बरं, 5 1 5, 5 2 10 पॉईंट, उरला 1, एकाचे 10, मग परत 5 2 10, सेम 3 1 3, 3 2 6 पॉईंट. 8तनं 6 गेले 2, दोनाचे झाले 20, 3 सक 18, परत उरले 2, दोनाचे 20, 3 सक 18, परत उरले 2, दोनाचे 20. हे चालूच राहणार आहे. मग आता मला सांगा, भागाकाराची क्रिया कुठं संपली ते सांगा बरं का. सर पहिल्या याच्यात 5 8 40 आलं, इथं भागाकाराची क्रिया संपली तर याला बळजबरी काय करा, 1.8 आहे ना त्याला एक 0 लावून द्या, बरोबर. तसंच इथं भागाकाराची क्रिया नव्हती संपली, आपण पॉईंट नंतर 2 अंक काढलं उत्तर, ते 2 अंक लिहून घ्या. इथं भागाकाराची क्रिया संपली होती सर, 2.2 त्याच्यावर एक 0 देतो. त्यानंतर 2.66 जशाला तसं, बरोबर. आता काय करायचं, आंधळ व्हायचं. कसं आंधळ व्हायचं, पॉईंट काढून टाका. याचं उत्तर 180, 87, 220 आणि 266. मला सांगा कोण आहे मोठा, 180, 87, 220 का 266? 266 मोठा आहे ना. झालं ना भाऊ, उत्तर काय आलं, 8/3 मोठा, बरोबर. लहान कोण आहे, लहान कोण आहे सर, 0.87 लहान याचं उत्तर आहे, म्हणजे 7/8 काय लहान आहे, काय लहान आहे. कळालं का, कळालं का? मला माहिती पहिल्या फटक्यात नाही कळत, दुसरा फटका ठेवले ना आपण इथं. हे काय उदाहरण, नीट बघा, हे उदाहरण शेवटचं आहे, समजून घ्यायचंय. पहिलं काम 8ला 5 न भागायचंय, बघा बरं का, 5 1 5, 5 1 5, 5 1 5. 8मधून 5 गेले, उरले 3 बाळांनो. पॉईंट दिला, पॉईंट दिला, त्या तीनाचे 30 झाले. पॉईंट दिल्यावर तीनाचे किती होतात, 30. मग 30ला 5 न भागायचं, 5 सख 30, करेक्ट. भागाकाराची क्रिया संपली सर, इथंही संपली होती, मग नंतर 0 दिला, आपण एक्स्ट्रा काम करून घेतलं ते. तर आता इथं जिथं भागाकाराची क्रिया संपली तिथं बळजबरी एक 0 चिटकून द्यायचं, बरोबर. इथं चला, 7 1 7, 7 1 7 पॉईंट. 11 मधून 7 गेले, उरले 4, 4चे झाले 40, 7ने 40ला भाग द्यायचा, 7 5 35, परत उरले 5, 5चे झाले 50, 7 7 49. पॉईंट नंतर 2 घरं सफिशियंट आहे. 5 1 5, 5 2 10 पॉईंट. 13तनं 10 गेले 3, 3चे झाले 30, 5 सक 30, करेक्ट. भागाकाराची क्रिया संपली सर, एक 0 लावून टाका. चलाच पुढे मग 4 1 4, 4 2 8 पॉईंट. 11तनं 8 गेले 3, 3चे झाले 30, 4 7 28.
परत उरले 2, दोनाचे 20, 4 पंचे 20. करेक्ट झालं ना? उत्तर आलं. पॉइंट काढून टाका. 160, 157, 260, 275. कोण आहे मोठं? सर 275. मग ते कोणाचं उत्तर आहे? 11/4चं. झाला हा मोठा. त्याच्यानंतर सगळ्यात लहान उत्तर 157, म्हणजे 11/7 काय झाला? लहान. आलं लक्षात? तर इतकं सोपं आहे. याच्या पलीकडे अपूर्णांकांचा लहान मोठेपणा तुम्हाला बिलकुल दिसणार नाही. डायरेक्ट जायचं, परीक्षेचा कोणताही प्रश्न उचलायचा आणि उत्तर काढायचं. कारण आपल्या चॅनलचं नाव कसं? mastar mhantil tas. आणि तसंच सरांनी जसं सांगितलं फॉलो करायचंय. तुम्हाला तर माहिती आहे आपण बेसिक बॅच लॉन्च केली आरंभ 1.0, ती जॉईन करायची. त्याची लिंक कुठे आहे? बायोमध्ये. आणि हो, आठवणीनं चॅनलला सबस्क्राईब करायचंय, शेअर करायचंय. खूप खूप धन्यवाद.